हाय युट्यूब फॅमिली, नमस्कार. चला, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. चला, आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. उकडून बटाटे घेतलेत, रस्सा भाजी बनवायची. सोलून घेऊया. कुकरला लावले होते. हो का? एकदम चटके बसते. तर म्हणलं रस्सा भाजी बनवावी, लई दिवस झाला बनविलेली नाही बटाट्याची भाजी. ही सोलून घेऊया आपण. बटाटे सोलून झाले. कढई तापायला ठेवली, तेल टाकू. तेल तापायला ठेवलंय. ते बटाटे आपण असे हे करून घेऊया, बटाट्याचे तुकडे तुकडे. या भाजी जास्त काही नाही टाकायचं. एक बटाटा असं एकदम बारीक करून टाकला ना, एकदम छान भाजी होती. हो का? जास्त टाकायचं नाही सामान. आणि शेंगदाण्याचं कूट तर टाकतच नाही, मला आवडतच नाही. वेगळीच भाजी लागते शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर. आणि म्हणजेच असं करायचं. झाला कुस्कर. ए जरा गप्प बसा. मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि थोडासा कांदा, टोमॅटो. हे थोडंसं वाटण आहे कालचं उरलेलं म्हणून टाकते, नाही तर टाकणार नव्हते मी, तशीच करणार होते. चटणी टाकू. कधी कधी ज्या मसाल्याच्या भाज्या खाऊ वाटत नाही का, मग अशी भाजी करायची, बटाट्याची भाजी पातळ रस्सा भाजी. हळद. चांगलं बारीक गॅसवर तळू देऊ. थोडं गरम होतंय पाणी. हो का, बटाटे टाकूया.
सगळे आले ना तिकडलाच आवाज येतो, माझा आवाज कमी आणि तिकडला आवाज जास्त येतो, असं होतं. काही मिक्स करून घेऊया. तुम्ही भाजी कशी करता तुम्ही पण नक्की बघा माझ्या पद्धतीनं करून. सगळ्याची वेगळी वेगळी पद्धत असते करण्याची. आणखीन ह्याच्यात रस्सा करायचा आहे. एकदम साध्या पद्धतीने भाजी केली. त्यात बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. पातळ भाजी केली मी. मसाला, हळद टाकली, चिकन मसाला. आता मीठ टाकू. गरम पाण्यामुळं पटकन उकळी येते या भाजीला. मस्त आपली बटाटा भाजी रस्सा भाजी झाली छान. आता एवढी पातळ केली, भातासोबत भाकरीसोबत खाता येते. कढई पण माझ्याकडेच पळाली. आता चांगली उकळू देऊ त्याला. कोथिंबीर टाकूया आणि भाजी चांगली उकळू देऊ. चांगली भाजी शिजती या. हो का, कोथिंबीर टाकली थोडीशी. चला हो का, आपली बटाट्याची भाजी झाली. हो का, मस्त तरीदार भाजी झाली. हो का बघा, बंद केला गॅस. आता ह्याच्यात काढून घेऊया. खूप छान भाजी झाली बघा. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत एकदम छान भाजी लागते. आता बघा एकदम मस्त तरीदार भाजी झाली, एकदम छान झाली. कमी मसाल्यात साधी सिंपल केलेली आहे तरी पण लई मस्त झाली. चला नक्की असं करून बघा माझ्या पद्धतीनं एकदा भाजी. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.